नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी इथे सांगते, आई तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे. आपण जेव्हा नारडांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो ना, तेव्हा सीमा वहिनी सुद्धा त्याच ऑफिसमध्ये त्याच खोलीत सोफ्याच्या मागे लपून बसल्या होत्या. आणि मग प्रेक्षकांनो, सीमा बघा कशी बघते इकडे तिकडे. पण प्रेक्षकांनो, हा जो स्वीटीने जे काही चालू केलं होतं बोलायचं, त्याच्यानंतर शेवट मात्र काय होतोय तर बघा, तुम्हाला आज कळेलच. आईकडे विचारताय सीमाला, स्वीटी बोलते ते खरं आहे का असं म्हणून. तर स्वीटी पण विचारते, काय झालं सीमा वहिनी, सांगा ना सगळ्यांना. तर सीमा बघा कशी बघते आता स्वीटीकडे. स्वीटी परत विचारते, तुम्ही तिथे काय करत होता, तुमचा मिसेस नारडांशी काय संबंध आहे असं विचारते ती. आणि सगळे स्वीटी स्वीटीकडे आणि सीमाकडे बघायला लागतात. स्वीटी म्हणते, त्या मिसेस नारडा ज्यांनी आपलं बोरतळचं घर बळकावलं असं म्हणते स्वीटी. आणि मग प्रेक्षकांनो, सगळे सीमाकडे आणि स्वीटीकडे बघतायतच. तोपर्यंत सीमा म्हणते, बोरथळचं घर आपलं बळ बळकावलं नाहीये, तुझ्या नवऱ्याने ते त्यांना विकलं. तर स्वीटी म्हणते, त्याने ते विकलं, त्याने जे केलंय ते चुकीचंच आहे, पण ते सगळं आपल्यासमोर त्याने उघडपणे सगळ्यांना येऊन सांगितलं सुद्धा. पण तुम्ही तिथे लपून छपून काय करत होतात वहिनी, असा प्रश्न स्वीटी विचारते आणि म्हणते, असं कुठला डील करत होतात तुम्ही? तर लगेच आई पण म्हणतात, सीमा तुला स्वीटी एक प्रश्न विचारते, त्याचं एक उत्तर दे. समीर पण बघा कसा रागाने बघतोय सीमाकडे. सीमा म्हणत असते, आई ऍक्च्युली. तर समीर म्हणतो, आई काय विचारतीये, उत्तर दे तू, असं समीर पण ओरडून म्हणतो. तर आई सुद्धा आता त्याच्या सीमाकडे बघायला लागलेत. प्रेक्षकांनो काय होईल, आई विचारतात तू काहीच का बोलत नाहीयेस असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो, मकरंदने या घराशी गद्दारी केली, त्यात तू सामील होतीस का असं आई विचारतात सीमाला. आणि आता सीमा अशी धक्क्यावर धक्के बसल्यासारखी अशी अशी ततापप झाल्यासारखी करते. पण तोपर्यंत ना प्रेक्षकांनो, सीमा काही बोलत नाहीये, पण मितालीच्या मनामध्ये काय विचार येतात बघा. आता अरे देवा, आता आई मला सुद्धा विचारणार काय की काय असं वाटतंय तिला. ती ओरडून वेळ परत म्हणतात, बोल ना सीमा. सीमा काहीच बोलत नाहीये. तर आई म्हणतात, आजवर मी अनेक वेळा तुझे अपराध पोटात घातले, तू स्वीटीला त्रास दिलास, तू मला त्रास दिलास, मी सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आहे तुझ्या. पण पण सीमा, जर का तू या घराशी गद्दारी केली असेल ना, तर मी तुला कदापि माफ करणार नाही असं सीमाला म्हणताय. तर सीमा बघा कशी बघते आईंकडे प्रेक्षकांनो. आणि आता काय होतंय बघा हा. आई एवढं सगळं बोलून गेल्यात, मितालीला टेन्शन आलंय की आता मला पण आई असं विचारेल का वगैरे वगैरे. तर सीमाला काही गोष्टी आठवत आहेत, त्या गोष्टी अशा आहेत, तुझा तो सार्थक बंगला नाही तर आमचा तिथे टॉवर उभा राहील, नारडा टॉवर उभा राहील, असं जे काही नारडा बिल्डरने म्हणजे दुर्गादेवीने सांगितलं अस सांगितलेलं असतं की तुम्ही एका वर्षाच्या आत बोरथळचं घर जर देऊ शकला नाहीत तर तुमचं बोरथळचं घर पण तिथे आम्ही घेऊ आणि तिथे नारडा टॉवर उभा राहील. हे सगळ्या गोष्टी ना सीमाला आठवत आहेत बरं का. आणि या गोष्टी घरात बाकीच्यांना माहिती नाहीयेत, त्यामुळे प्रेक्षकांनो बघा सीमा या गोष्टीचा कसा फायदा करून घेणार आहे. सीमा डायरेक्ट विचारते, गद्दारी गद्दारी मी नाही आई, सगळ्यात मोठी गद्दारी तुम्ही केली आहे असं आता आईंवर उलटले बरं का सीमा. आणि सीमाने या संधीचा फायदा घेतलेला आहे. आई परत एकदा म्हणतात तोंड सांभाळून बोल सीमा. बाबा पण लगेच कसे बघायला लागतात बघा, समीर सगळेच आता सीमाकडे बघायला लागतात की हे नवीन काय आहे. बाबा येऊन म्हणतात सीमा तू काय बोलतेस असं विचारतात, कुणाशी बोलतेस याचं जरा भान राहू दे असं ओरडून वगैरे बोलतायत बाबा. आणि म्हणतात चोरी पकडली गेली म्हणून आता डायरेक्ट तू शुभावर आरोप करायला निघालीस. सीमा म्हणते नाही बाबा मी उगीच बोलत नाहीये, तुम्ही माझं आधी ऐकून तर घ्या मग तुम्हाला कळेल वगैरे असं सीमा म्हणते. आणि बाबा बघा कसे बघायला लागलेत. प्रेक्षकांनो सीमाने ब-, कसा फायदा उचललाय बघा. सीमा परत म्हणते की हो मी नारडा मॅडमकडे गेले होते असं सांगते बरं का ती. आणि मग प्रेक्षकांनो ती कशी म्हणते बघा सीमा की आपलं घर वाचवण्यासाठी मी नारडा मॅडमकडे गेले होते. बाबा आई आणि स्वीटी ज्या कारणासाठी गेल्या होत्या ना त्याच कारणासाठी मी सुद्धा गेले होते. तर बाबा म्हणतात काय असं विचारतात. आणि प्रेक्षकांना आता सगळे सीमाकडे संशयित नजरेने बघायला लागलेत. सीमा म्हणते म्हटलं की नारडा मॅडमच्या हातापाया पडावं, त्यांना रिक्वेस्ट करावी, हाच उद्देश होता माझा बाबा असं म्हणून. मिताली बघा सीमाचे बदलणारे रंग कसे बघते. तर आता सगळे, अ, स्वीटी म्हणते आई ये झूट बोल रही है असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सी-, आई पण म्हणतात किती खोटं बोलशील तू सीमा, किती खोटं बोलशील तू, जर का या कारणासाठी नारडांकडे गेली होतीस ना तर मी आणि स्वीटी तिथे आल्यानंतर तुला लपायची गरज काय होती असं विचारल्यानंतर सीमा बघा कशी म्हणते नाही आई मी ही सोफ्यामागे लपले नव्हते, मला नारडा मॅडमनी दुसऱ्या खोलीत बसायला सांगितलं होतं. स्वीटी बघा कशी संशयित नजरेनं बघते सीमाकडे. पण सीमा पुढे म्हणते की आता त्यांनी मला असं का करायला सांगितलं हे मला खरंच नाही माहिती. मी जेव्हा दुसऱ्या खोलीत बसले होते ना तेव्हा तुमचा आणि नारडा मॅडमचा जो काही सौदा झालाय ते सगळं बोलणं मी ऐकलं होतं आणि ते ऐकून ना मला, मला ना अगदी धक्का बसला असं म्हणते सीमा. आता जरी सुद्धा मला मी त्या गोष्टीचा विचार केला ना तरी सुद्धा मला धस्स होतं. आणि बाबा बघा कसे बघायला लागलेत सीमाकडे. आणि आता प्रेक्षकांना समीर म्हणतो अगं पण काय सौदा, कुठला सौदा? तर लगेच बाबा लगेच कसे म्हणतात काही नाही रे, ही पकडली गेली ना की हिचंच असतं, असंच असतं हिचं, आपल्यावरचा दोष ना ती दुसऱ्यावर टाकते. आणि आता प्रेक्षकांना आई गप्प बसल्यात कारण आईंना आठवतंय कारण सौदा काय आहे तो, बोर या एका वर्षात बोरतळच्या घराची किंमत नाही चुकवता आली तर मुंबईचं घर तुम्ही आम्हाला विकाल असा सौदा जो केलेला असतो. तर अ, आईना ते आठवतंय. तर समीर म्हणतो ऐक ना तू जे काही बोलतेस ना ते सगळं स्पष्टपणे सांग. तर सीमा म्हणते हो मी तेच सांगतेय तुम्हाला, मी जेव्हा त्या खोलीमध्ये बसले होते ना त्यावेळेला आईनी नारडा मॅडमना काहीतरी प्रॉमिस केलं. आणि आता प्रेक्षकांना स्वीटीच्या डोक्यात ट्यूब पेटली बघा कशी ती आता कशी म्हणते स्वीटी लगेच वहिनी हे ते, ते जे काही आहे. तर लगेच सीमा म्हणते ते जे काय काय ते, तर स्वीटी म्हणत असते ते सगळं आता बोलायची गरज नाहीये. तर सीमा विचारते स्वीटीला आता का गरज नाहीये? स्वीटी म्हणते वहिनी अहो प्लीज. तर सीमा म्हणते वहिनी का नाही, कळू दे का सगळ्यांना. आणि आता तुझा आवाज का खाली पडलाय, मोती मला फैलावरती घ्यायला निघाली होतीस ना, मग आता आवाज कुठे गेला तुझा असं विचारते स्वीटीला. आणि प्रेक्षकांना बघा स्वीटीच्या बोलण्याचा कसा फायदा स-, सीमाने करून घेतलाय ते. सीमा म्हणते कळू देत सगळ्यांना की आईने नारडा मॅडम बरोबर काय सौदा केलाय ते. आता प्रेक्षकांना आईंना पण कळतंय बरं का की आता सगळं पुढ्यात येणार आहे, सगळ्यांच्या जे काही आहे लपवून ठेवलेलं ते कळणार आहे. बाबा विचारतात सीमा काय बोलतेस तू?
तर सीमा लगेच म्हणते, आई तुम्ही सांगताय की मी सांगू सगळ्यांना असं विचारते. तर सीमा असं सस्पेन्स ठेवतोय हे बघून ठेवते हे बघून समीर म्हणतो, अगं पटकन सांग ना काय आहे ते, बोलून मोकळी हो. तर लगेच सीमा म्हणते, आई त्या दिवशी तुम्ही नारडा मॅडमना काय प्रॉमिस केलं होतं तो? तर परत एकदा ते प्रॉमिस आईंच्या तोंडून बोललेलं दाखवलंय फ्लॅशबॅक मधला, की एका वर्षाच्या आत बोरथळचं घर नाही सोडवून घेतलं तर आमचं हे राहतं मुंबईचं घर जे काही आहे ते आम्ही तुम्हालाच विकू असं बोललेलं फ्लॅशबॅक आईंना आठवतंय. तर आई परत म्हणतात, मला असं काही काही सांगता येणार नाही, मला ते सविस्तर सांगावं लागेल सगळं. तर सीमा म्हणते, सविस्तर? मी सांगते ना सविस्तर काय सांगायचंय ते. म्हणजे आई पण सावरून घेत असतात. तर सीमा म्हणते, तुम्ही नारणा मॅडमना हे प्रॉमिस केलं होतं की एक वर्षाच्या आत बोरथळचं घर जर तुम्ही त्यांच्याकडून नाही घेऊ शकलात तर आपलं हे राहतं घर, आपला हा सार्थक बंगला तुम्ही त्यांच्या नावाने कराल असं म्हणून. आणि हे ऐकल्यानंतर प्रेक्षकांनो, सीमा असं बघ बोलल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसलाय. बाबांचा चेहरा बघा कसा झालाय. बाबा म्हणतात, सीमा सीमा हे काय बोलतेस तू, असं म्हणजे हबकून विचारतात. शुभा असं कधीच करणार नाही असं बाबा म्हणतात. तर आई बिचारा की नाही गप्पच उभ्या आहेत बरं का प्रेक्षकांनो. सीमा म्हणते, ठीक आहे मग तुम्हीच विचारा आईंना जे काही असेल ते. आई गप्पच उभ्या आहेत बरं का. सीमा परत एकदा म्हणते, आई नाहीतर एक काम करा ना, तुम्ही माझी शपथ घेऊन सांगा ना मी की खोटं बोलते असं म्हणून. म्हणजे सीमाने डाव बघा कसा फिरवला आणि लगेच बाजू आपल्या घशात कशी घातली ते. सीमा म्हणते, उलट मला वाईट नाही वाटणार, मला आवडेल उलट, कसं आहे मी खोटं बोलते म्हणून बदनामच आहे. तर बाबा लगेच ना स्वीट सीमाचं हे सगळं बोलणं ऐकून शुभा असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो, सीमा काय करते बघा, सीमा आईंच्या जवळ जाते आणि तो हा आईंचा हात डोक्यावर घेते आपल्या आणि म्हणते, आई तुम्ही सांगा, तुम्ही असं म्हणाला होतात की नाही की एक वर्षाच्या आत बोरतळचं घर जर नाही सोडवून घेतलं तर तुम्ही हे घर नारणा मॅडमना द्याल म्हणून, असं तुम्ही म्हणाला होतात की नाही? प्रेक्षकांनो, आईंचा हात अजूनही सीमाच्या डोक्यावर आहे. आता आई काय करतील? एवढी वचनं आणि शपथा पाळणारी बाई आहे म्हटल्यावर आई काय करतील? तर आईनं तिच्या डोक्यावरचा हात काढून घेतात. आणि आता सीमा विचारते, काय झालं आई, तुम्ही हात का काढून घेतलात? सांगा ना तुम्ही, नारणा मॅडम बरोबर तुम्ही हे डील केलं होतं की नाही केलं होतं? आता सीमाच्या चेहऱ्यावर विजयी आनंद आहे बघा कसला. ती सारखं म्हणते, बोला आई बोला, तुम्ही असं बोलला होतात की नाही? आणि मग प्रेक्षकांनो, आता आई म्हणतात हळू आवाजात की हो, मी कबूल करते की हे खरं आहे असं म्हणून. आणि हे ऐकल्यानंतर समीरचा चेहरा बघा कसा शॉक झालाय प्रेक्षकांनो. बाबांचे तर हातपायच गळले ते सगळं ऐकून. आणि आता बाबा म्हणतात शुभा असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो, स्वीटी पण कशी बघतीये बघा. समीर आईच्या जवळ येतोय, म्हणतो आई काय केलंस तू हे आई, आणि का केलंस तू हे असं विचारतोय. बोरथळचं घर वाचवण्यासाठी हे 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 आपलं राहतं घर तू पणाला लावलंस. तर आई त्याच्याजवळ जाऊन म्हणतात, अरे अरे समीर, बोरथळचं घर सोडवण्यासाठी मला वेळ हवा होता रे, आणि म्हणून मी त्यांची ही अट मान्य केली समीर. तर समीर म्हणतो, समजा समजा आता आपण ते पैसे फेडू नाही शकलो तर, असं विचारतो तो. आणि ते ते ऐकूनच ना बाबांना काटा येतो. समीर म्हणतो, आपण रस्त्यावर येऊ समीर, तर समीरला आई म्हणतात, अरे असं काही होणार नाही, आपण तुम्ही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना, आपण ते पैसे परत करू शकू. तर समीर विचारतो, कसे पैसे परत करणार आहे आपण? तुला कळतंय काही? या या बिंडोक लोकांनी त्या नारडाकडून साठ लाख रुपये घेतलेत आणि ते कसे परत करणार आहे आपण, असं विचारतोय तो. आणि प्रेक्षकांनो, असं समीर म्हणजे एकदम बोलतोय कसा, आई तू का अशी अट का मान्यच का करायची होती तुला, असं विचारतोय तो. आई म्हणतात, ऐकून घे तू राजा, तू शांत हो, ऐकून घे माझं. ते पैसे फेडायचे म्हणून आपण हा व्यवसाय सुरू केला की नाही? आपण हा व्यवसाय सुरू केला होता तेव्हा तुला किती विश्वास होता, तुझा भरोसा होता ना की आपण ते पैसे परत करू शकू म्हणून. समीर समीर अरे तू तरी म्हणजे ऐकून घे माझं, असं आई गयावया करताय. तर समीर म्हणतो, आई तू काय बोलतीयस, तुझं तुला तरी कळतंय का गं? अगं तेव्हा मला एक गोष्ट माहिती होती की समजा समजा या व्यवसायातून आपल्याला पैसे नाही कमवता आले तेवढे, तर ते पैसे नाही फेडता आले तर ठीक आहे, बोरतळचं घर जाईल आपल्या हातून. पण पण आता आई तू याच घराचा सौदा केलायस, असं विचारतो तो समीर आईला. आणि प्रेक्षकांनो बघा, हे सगळं ऐकून बाबांचं म्हणजे असं तळपाप म्हणजे असं कसं तरीच होतंय बाबांना पण. कसं होणार तू मला सांग, असं समीर सारखं विचारतोय. तर आई म्हणतात, मला खात्री आहे, मला खात्री आहे आपण परत करू शकू. तर समीर विचारतो, कसं करणार आहे, कशाच्या जोरावर तू म्हणतेस हे सगळं आई, असं विचारतोय तो. आणि प्रेक्षकांनो समीर म्हणतो, आई चुकलीस तू, आई तू खूप चुकलीस, असं समीरनं आता आईना म्हटलेलं आहे. प्रेक्षकांनो बाबा पण असे एकदम बघतायत. आई आई म्हणतायत, समीर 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 ऐक ना राजा. तर समीर काहीच ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नाहीये, त्याला धक्का बसलाय. आणि प्रेक्षकांनो आता आईना आता बाबांच्या जवळ गेल्यात आणि बाबांना म्हणतायत, अहो तुम्ही तरी ऐका माझं, मी हे सगळं जे काही केलंय ना ते फक्त बोरतळचं घर सोडवण्यासाठी केलंय, दुसरं काही नाही हो. तर बाबा म्हणतात, मला काहीच कळत नाहीये शुभा, आता मला काहीच समजत नाहीये, मला काहीच कळत नाहीये. ती बाई जिच्याबरोबर म्हणजे इतके वर्ष मी ही बाई जिच्याबरोबर संसार केला ती तूच आहेस का, आणखीन दुसरी कोणी आहे, मला काहीच समजत नाहीये, असं वाटायला लागलंय मला आता, असं म्हणतायत बरं का बाबा. बाबा पुढे म्हणतात, माणूस रिटायर झाला की जग त्याला निरुपयोगी ठरवतं. आणि प्रेक्षकांनो हे सगळं ऐकून ना सीमा मात्र गालातल्या गालात हसते, तिला जे काही हवं होतं तेच घडलेलं आहे. तर इकडे बाबा पुढे म्हणतायत, म्हणजे मला असं कधीच वाटलं नव्हतं, कारण माझ्याबरोबर तू होतीस की जग मला निरुपयोगी ठरवेल असं मला वाटलं नव्हतं, पण तू होतीस माझ्याबरोबर, पण आज तू मला सगळ्यात जास्त निरुपयोगी केलंयस, असं म्हणतायत बाबा. आणि म्हणतात, एका मागून एक घातक निर्णय घेत घेतलीस आणि ते निर्णय सुद्धा मला न सांगता घेत गेलीस. समीरला पण हे ऐकून वाईट वाटतंय बरं का. तर प्रेक्षकांनो सीमा हसतेय. बाबा डायरेक्ट विचारतात, अगं मी काय मेलो होतो काय, असं विचारतात.
अगं स्वतःच सगळं करायचं होतं तर निदान माझ्या मरणाची तरी वाट बघायची होती. आणि आई म्हणतायत बाबांना, तुम्ही असं सगळं काही अभद्र बोलू नका, काय बोलताय तुम्ही असं म्हणजे आई विचारतायत बाबांना. आणि बाबांचं हे सगळं बोलणं तुम्हाला पटतंय का ते सांगा. आणि समीरचं सुद्धा. बाबा म्हणतात, तुझ्या केटरिंग कंपनीसाठी तू तुझ्या जावयाकडून पैसे घेतलेस तेही मला न सांगता, पण मी पण मी गप्प बसलो असं म्हणतायत बाबा. आणि आज मला कळतंय की तू या राहत्या घराचा सौदा केलायस आणि या तुझ्या निर्णयात मी कुठेच नाहीये असं एकदम म्हणतो म्हणतायत बाबा. आणि प्रेक्षकांनो बाबा म्हणतात, आता मी असलो काय आणि नसलो काय, म्हणजे कुणाला काहीच फरक पडणार नाहीये, तुला काहीच फरक पडत नाहीये असं एकदम बाबा इमोशनल होऊन म्हणतायत. माझा काही उपयोगच राहिला नाहीये ग शुभा असं म्हणतात. आई म्हणतात, अहो अहो असं खरंच काही बोलू नका, प्लीज प्लीज. तर बाबा म्हणतात, तू खूप मोठा मला धोका दिलाय शुभा असं म्हणतायत. प्रेक्षकांनो समीर बघा कसा बघतोय बाबांकडे. बाबा पुढे म्हणतात, लग्नाच्या इतक्या वर्षानंतर तू माझा विश्वासघात केलाय शुभा, तू माझा विश्वासघात केलायस. बाबा हतबल झालेत, बाबा रडतायत, बाबा खूप इमोशनल झालेत प्रेक्षकांनो. तर आई आहो आहो एवढंच म्हणतात, बाबा तिकडनं निघून गेलेत. समीर सुद्धा असा एकदम म्हणजे धस धास्तावला हे सगळं ऐकून. पण प्रेक्षकांनो स्वीटी म्हणजे जे काही बोलायला गेली होती त्याचा फायदा सीमाने कशा पद्धतीनं करून घेतलाय तुम्ही बघा. आणि या सगळ्यामुळे आई एकदम एकट्या पडलेल्या आहेत आणि सीमाला तेच हवं होतं, तिनं तिला जे हवं होतं ते करून घेतलंय. तिच्या चेहऱ्यावर आनंद बघा कसा झळकतोय ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि आई मात्र तिथे धक्क्यानं अशी चक्कर आल्यासारखं होतंय. तर स्वीटी त्यांना जाऊन सावरते, आई सांभाळली असं म्हणते. मिताली पण अशी आई असं म्हणते, पण ती काही पुढे जात नाही आईंना सावरायला. आणि आई बिचाऱ्या कशा एकट्याच उभ्या आहेत. शमिकाचं हे सगळ्यामध्ये म्हणजे ती नुसतं ऐकून घ्यायचं काम करते. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो बाबांना ते सगळं आठवतंय, आपलं बोरतळचं घर पुन्हा होऊ शकतं, आपलं होऊ शकतं, आपल्याला बोरतळच्या घराची किंमत द्यावी लागेल ती एका वर्षात. तर आणि तुम्ही म्हणाला होता की तुम्ही एक वर्षात बोरतळचं घर नाही सोडवू शकलात तर हे घर तुम्ही नारणा मॅडमना द्याल. हे सगळं बोलणं जे काही आहे ना ते बाबा इथे एकटेच बाहेर बसून आठवतायत. आई पुढे म्हणतायत की मी हे सगळं केलं की ते बोरतळचं घर सोडवण्यासाठी केलं, दुसरं काही नाही वगैरे असं म्हणतायत. ते सगळं आठवतंय बाबांना. आता आई बाबांच्या जवळ येत आहेत आणि बघा प्रेक्षकांनो आई आणि बाबांचं बोलणं पुढे काय होतंय. बाबा या धक्क्यातून कधी सावरू शकतील की ते लवकरात लवकर सावरू शकणार नाही, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे बघा आई बसल्यात येऊन बाबांच्या जवळ. आई बाबांना येऊन हाक मारतात, अहो मी खरंच सांगते हो, मी जे काही केलंय. तर बाबा म्हणतात, शुभा आता तुझ्या माझ्यामध्ये बोलण्यासारखं काहीच उरलेलं नाही असं सांगतात डायरेक्ट बाबांना.
बाबा आईंना आणि आई त्यांच्याकडे कशा बघायला लागतात बघा. बाबा तिकडनं उठून ना सरळ निघून जातात. बाबा आई फक्त अहो एवढंच म्हणतायत आणि बिचारे आई एकट्याच तिथे रडत बसलेल्या आहेत. काय वाटतं प्रेक्षकांनो, कसा मार्ग निघेल या सगळ्यातून ते बघूया आता पुढे काय काय घडत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, इकडे समीर सुद्धा असा सुन्न होऊन रूममध्ये येऊन बसलाय, त्याला पण सुचत नाहीये काही. आणि आता सीमा आली त्याच्याजवळ, लगेच ती सीमा कशी बोलते बघा समीरला, अगदी बघवत नाहीये समीर असा बसलेला असं वाटतंय तिला. तर सीमा त्याच्या खांद्यावर हात ठेवते समीरच्या आणि म्हणते, समीर असा गप्प राहू नको, तू काहीतरी बोल ना असं म्हणते. समीर काहीच बोलत नाहीये. सीमा लगेच कशी म्हणते बघा, मला तुला आता हे बोलून दुखवायचं नाहीये की मी असं म्हटलं होतं, मी तसं म्हटलं होतं वगैरे, पण वेळीच माझं तू ऐकलं होतं, ऐकलं असतंस आणि या घरातून तू वेगळा झाला असतास तर आज ही वेळ आपल्यावरती आली नसती, असं सीमा हळूच सांगते बघा. आणि प्रेक्षकांनो, समीरची ती अवस्था बघून तिला हसायला पण येतंय, पण तरी सुद्धा ती कशी बोलते बघा, समीर तू कसला विचार करतोयस, तू मलाही सांग ना तू कसला विचार करतोयस ते. अरे हे बघ, मन मोकळं कर तू माझ्यासमोर, माझ्याशी बोल तू, नाहीतर तुला खूप त्रास होईल असं वगैरे म्हणते. आणि म्हणते आणि आईने असं का केलं रे असं विचारते बघा कशी हळूच. आणि समीर बघा कसा म्हणजे गप्पच आहे, तो काहीच रिॲक्ट करत नाहीये. सीमा परत म्हणते, मला माहिती आहे की सगळ्यांना धक्का बसलाय हे जे काही सगळं ऐकून, आणि बाबांना बाबांना तर जास्त धक्का बसला या सगळ्या गोष्टीचा. आता म्हणजे आता आपल्यालाच त्यांना जपावं लागणार आहे. अरे मला ना त्यांची खूप काळजी वाटते असं ना म्हणते बरं का, त्यांची पण आणि आपली सुद्धा खूप काळजी वाटते असं म्हणते बरं का सीमा. तर समीर कसा गप्पच आहे आणि सीमा स्वतःशीच हसतीये हळूच पाठीमागे आणि म्हणते, आईंच्या मूर्खपणामुळे आपण सगळेजण म्हणजे आपण सगळेजण बेघर होणार आहोत असं म्हणतेय सीमा. आणि मग परत एकदा मान डोलवते आणि खूप निराश असल्यासारखी म्हणते आणि म्हणते, समीर समीर अरे तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं मी असं काही होऊ देणार नाही, मी खरंच काही होऊ देणार नाही असं म्हणतीये आणि हसतीये स्वतःशीच. आणि तेव्हाच तुला माझी खरी किंमत कळेल वगैरे असं म्हणते, गालबील फुगवते बरं का तिकडनं. आणि समीर नुसता रिॲक्ट काही करत नाही, सुन्न होऊन बसलाय तो, हळूच सीमाकडे तेवढंच बघतोय. तर सीमा मान डोलावते आणि हसतीये त्याच्याकडे बघून पाठीमागनं. प्रेक्षकांनो बघा या सीमाचे नखरे कसे चालले, ते एकीकडे आधार द्यायचं पण नाटक करते आणि एकीकडे हसतीये पाठीमागून, म्हणजे तिला जे काय हवंय ते तिला आता घडतंय असं दिसतंय. काय होणार सार्थक बंगल्यात? तर प्रेक्षकांनो, आता रात्रीची वेळ आहे, सगळे तिथे झोपलेले आहेत. बाबा एकीकडे तोंड करून झोपलेले आहेत, आईंना पण झोप लागत नाहीये, बाबा पण झोपलेले नाहीये, त्यांना पण सगळं तेच आठवतंय. आई एकदा बाबांकडे बघतात, बाबांचं पांघरूण वगैरे सरळ करायचा प्रयत्न करतात त्या, तेवढ्यापुरतंच सरळ केलं जातंय, पण बाबा पण असे धक्का बसल्यामुळे ना असे सुन्न होऊन असे झोपलेले आहेत, त्यांना खरंच झोप लागत नाहीये. डोक्यामध्ये विचार तेच येत आहेत. पण आई एकदम नंतर उठून बसतात.
कारण बाबांनी बाबांच्या अंगावर आईंनी घातलेलं पांघरूण बाबा काढून टाकतात रागाने. आणि प्रेक्षकांनो, आईना अशा एकदम अशा उठून देवाकडे प्रार्थना करतात, असं म्हणजे खूपच त्या इमोशनल झाल्यात, त्यांना पण समजत नाहीये काय चाललंय ते. आई तिथनं उठतात कारण त्यांना झोप लागत नाही आणि त्या सरळ देवघरात येतात, देवाशी देवाकडे आपलं मन मोकळं करतात ना त्या, त्या देवाजवळ येतात, हात जोडतात देवासमोर, एकदम असं हतबल होऊन येत आहेत देवाजवळ आणि म्हणतायत, देवा अरे आयुष्यात जे काही केलंय ते सगळं माझ्या कुटुंबासाठीच केलंय ना रे मी, असं विचारताय त्या. आणि आता त्याच कुटुंबाला असं वाटतंय की मी त्यांची शत्रू आहे असं म्हणून. आणि आता ह्या त्यांना देवा त्यांना कसं पटवून देऊ की मी जे काही केलंय ते त्यांच्यासाठीच केलंय वगैरे, आणि काय करू मी, सांग तू देवा, आता मला मार्ग दाखव देवा, असं म्हणतायत इमोशनल होऊन. मला मार्ग दाखव, मला मार्ग दाखव अशी प्रार्थना करतायत देवाकडे. आणि प्रेक्षकांना असं हात जोडून ना असे एकदम म्हणजे इमोशनल होऊन हात जोडून तिथेच उभे आहेत आणि तिथेच बहुतेक त्यांना झोप लागली वाटतं रात्री, कारण त्या तिथेच अशा कोपऱ्यात बसलेल्या दिसतायत. त्या उठतात, त्यांना कळतं की आता सकाळ झाली, एकदम त्यांची डुलकी लागलेली असते ती, म्हणजे सकाळ झाली, उद्या सूर्याचा प्रकाश आल्यावर कळतं त्यांना की आता सकाळ झाली वगैरे. आणि त्या तिथनं उठतात, देवाला नमस्कार करतात परत एकदा स्वतः असं सगळीकडे बघतायत. प्रेक्षकांना आईंची अवस्था बघवत नाहीये, पण भावनेच्या भरात त्यांनी येऊन निर्णय घेतला होता, हे बाकीच्यांनी पण समजून घेतलं पाहिजे असं आता म्हणायला असं वाटतंय. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. आई उठून बाहेर येतात, शमिका त्यांना गुड मॉर्निंग म्हणते, गुड मॉर्निंग मावशी. तर आई सुद्धा गुड मॉर्निंग म्हणतात आणि मग आई विचारतात शमिकाला, शमिका तू यांना पाहिलंस का गं? तर शमिका म्हणते नाही माहिती म्हणून. आणि प्रेक्षकांनो, आई बाहेर येतात तर त्यांना आठवतंय ते स्वतः सगळं करायचं होतं, तर माझ्या निदान मरणाची तरी वाट बघायची होती असं बाबांनी म्हटलेलं वगैरे ते आठवतंय आईंना. आणि बाबा परत म्हणतात तुम्हाला खूप मोठा धोका दिलाय शुभा, हे सगळं आठवतंय. तर आता स्वीटी बाहेर आहेत, आई विचारतात बाहेर येऊन, स्वीटी तू यांना बघितलंस का गं, हे बंगल्याचं फाटक तू उघडलंस का, असं विचारतात स्वीटीला. तर स्वीटी म्हणते नाही आई, मी आत्ताच तर बाहेर आले. आणि बाबांना बाबा जे काही बोलले होते आता मी असलो काय आणि नसलो काय, तुला म्हणजे काहीच फरक पडणार नाहीये, कुणालाच कसाचा फरक पडणार नाही, हे बाबांनी म्हटलेलं वाक्य इकडे आईंना आठवतंय. तर आई म्हणतात नक्कीच हे म्हणजे माझ्यावरती रागवून नक्कीच कुठेतरी बाहेर निघून गेले, स्वीटी जा माझा फोन घेऊन ये जा असं म्हणून आई स्वीटीला पाठवतायत आतमध्ये. प्रेक्षकांनो काय वाटतं, आईंना जे वाटतंय तसंच झालं असेल का, बाबा खरंच रागावून कुठेतरी निघून गेले असतील का, सार्थक बंगल्याचं पुढे काय होणार, समीर आईंशी परत बोलायला लागेल का, आई आपली बाजू सगळ्यांना सांगू शकतील का, आणि सीमाचा प्लॅन जो काही आहे तो यशस्वी होईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळत राहतील तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहूया काय घडणार आहे ते. आई येऊन सांगतायत समीर मकरंद बाबा कुठे दिसत नाहीयेत, घरातही दिसत नाहीयेत. समीरला सुद्धा ते सगळं बोलणं आठवतंय बाबांनी म्हटलेलं. आणि या सगळ्यामध्ये ना सीमा मात्र हसत उभी राहिली आहे इकडे. काय होतंय बघूया, बाबा मिळतील का नाही ते आता कळेलच आपल्याला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.